नमस्कार मित्रमंडळी, तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare YouTube चॅनलवर. आणि आज आपण जात आहेत पालघर ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल माझ्या चॅनलला बेलकनला टच करा मित्रांनो. चला आपण जाऊया आता गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. आणि इकडे आपण आलेलो आहेत, गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत बघा. मासाचं डेकोरेशन केलेलं आहे आणि शंखामध्ये गणपती बाप्पा विराजमान आहेत बघा. सगळं डेकोरेशन मासाचं आहे बघा. हे पाचबत्तीकडे आहे गणपती, तुम्ही पाहू शकता बघा. सद्गुरू हॉटेलच्या समोर हे मासाचं आहे डेकोरेशन, माशासारखे आहे बघा. आणि आता आपण जात आहेत देवेश्वर रोडला आणि तिकडे पटेल ganesh मंडळ आहे, तिकडे पाहूया आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया तिकडे जाऊन. पटेल ganesh मंडळ पाहू शकता तुम्ही गणपती बाप्पा. पंचायत समिती रस्त्यावर असलेले किनारा हॉटेल समोर ह्या ganesh मंडळ आहे, तुम्ही पाहू शकता बघा. आणि तिकडे डेकोरेशन केलेलं आहे, अ, पोलिसांचं, महाराष्ट्र पोलीस. आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण आपल्याला लहानच दिसते बघायला मिळते तिकडे बघा. महाराष्ट्र पोलीस. पोलीस स्टेशन आहे, चांगलं डेकोरेशन केलेलं आहे. आपण पालघरचं सम्राट पाहत आहेत. पालघरचं मच्छी मार्केट आहे, त्या ठिकाणी आलेलो आहेत आपण. पालघरचा सम्राट बघा, तुम्ही पाहू शकता पालघरचा सम्राट. आता आपण आले जुना पालघरला बघा.
तिरुपती बालाजीसारखं म्हणजे त्यांचं गणपतीचं आपण पाहू शकता तुम्ही. आता आपण आलो देवेशी रोडला नंदभुवनला. गणपती बाप्पा विराजमान आहेत नंदी बैलावर, नंदीवर विराजमान आहेत गणपती बाप्पा. आहे जुना पालघरचा गणपती पण खूप छान आहे आणि तिकडे मोठाच गणपती असतो. आणि आपण जे गणपती पाहत आहेत ते पालघर वेस्टचेच गणपती पाहत आहेत. आता आपण मार्केटला चाललो आहोत तेव्हा युवराज युवाचा राजा स्टेशनजवळ मार्केट आहे, तिकडे गणपती आहे. हा स्टेशनचा राजा, हे स्टेशन पालघर स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन, त्या ठिकाणी गणपती आहेत. आपण ते पाहू शकतो बघा, पालघर रेल्वे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. आणि इकडे राम मंदिरचं डेकोरेशन आहे बघा, गणपती बाप्पाच्या मागे राम मंदिर आहे. आपण आलो आहेत आता शुक्ला कॉम्प्लेक्स कांता हॉस्पिटल बाजूला बघा गणपती बाप्पाचं पाहू शकता तुम्ही. गणपती बाप्पा पाहू शकता शंकरच्या रूपाने. आता मला फुलाचा राजा, हा फुलाचा राजा गणपती आहे. हे खरे फुलं यूज करून डेकोरेशन केलेलं असतात, तुम्ही पाहू शकता बघा, रिअल फुलं आहे ते सगळे. आणि दरवर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इकडे रिअल फुलाचेच डेकोरेशन केलं जातं, म्हणून याला फुलाचा राजा म्हणतात. बघा फुलाचे डेकोरेशन मस्त आहे, खूप छान डेकोरेशन आहे आणि खरे फुलं यूज करतो तिकडे. आपण आलो आता आर्य क्रीडा संस्कृती मंडळ काँग्रेस भवनकडे.
बाप्पा विठ्ठू माऊलीच्या रूपात आहेत बघा. आता मग स्टेशन रोडला रेल्वे कॉलनीकडे, तिकडे पण गणपती बाप्पा विराजमान आहेत बघा रेल्वे कॉलनीकडे. मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असेल माझ्या चॅनलला बेल आयकॉनला टच करा. आता भेटूया आपण नवीन व्हिडिओ.